हा कार्यक्रम माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, खासदार श्रीकांतजी शिंदेसाहेब यांच्या मार्गदर्शनाने वर्ष तिसरं आपण मोठ्या उत्साहाने आयोजित करत करतोय. या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल महालक्ष्मी माते जगदंबेचं आपल्याला या प्रतिकृती या ठिकाणी साकार केली आहे.
मातोश्री विद्यालयाचे सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये सहभाग असणारे शिक्षक आणि विद्यार्थी जर इथे उपस्थित असतील त्यांनी व्यासपीठाकडे येऊन माध्यमांशी संपर्क करावा.
आपला कल्याण महोत्सव या कल्याणकरांचा भेटीला आलेला आहे.
मातोश्री विद्यालय.
याच्या माध्यमातून विद्यार्थी वर्ग, त्याचप्रमाणे महिलांवर्गांसाठी, त्याचप्रकारे ज्येष्ठांसाठी वेगवेगळ्या पद्धतीने मनोरंजन या ठिकाणी आपल्या आपल्या महोत्सवाच्या माध्यमातून दाखवण्यात येणार आहे. बरेच या कल्याण विभागामधले जे त्यांच्यासाठी एक विरंगुळा, त्यांच्यासाठी एक आनंद उत्सव म्हणून या ठिकाणी आपण बारकाईने छोट्या छोट्या गोष्टी नमूद केलेल्या आहेत, त्याचप्रमाणे इथं आयोजित केलेल्या आहेत, जेणेकरून कल्याण शहराला एक मोकळा श्वास घेता येईल आणि त्यांची करमणूक होईल, हा आमचा प्रयास आहे. शिवाजी महाराजांचे शस्त्र या ठिकाणी इतिहास जाणावा त्यासाठी आपण विद्यार्थ्यांसाठी या शस्त्रांचं आपण या ठिकाणी लोकांसाठी प्रदर्शन ठेवलेलं आहे. त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आपल्यामध्ये रमून राहावे त्यासाठी आपण त्याची प्रतिकृती या ठिकाणी उपस्थित केलेली आहे. त्या